शेषराव शिंगारे Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरामध्ये श्री बसवेश्वर महाराज चौक या चौकामध्ये आहे. आपण आजचा विषय महत्वाचा आहे की अर्धापूर तालुक्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधी या कालावधीमध्ये जे अर्धापूर शहरात सह अर्धापूर तालुक्यातील केळी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये वाऱ्या उधारामुळे नुकसान झालं होतं. त्या नुकसान भरपाईचं महाराष्ट्र शासनानं हेक्टरी बावीस हजार रुपये असं अनुदान जाहीर केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये शेतकरी बांधव असतील, राजकीय पुढारी काही असतील, वेगवेगळ्या संघटनेचे अधिकारी, पदाधिकारी, पत्रकार बांधव आपल्यासोबत आहेत. आपण यांच्याकडून या चर्चासत्रामधून आपण जाणून घेणार आहोत की जे अनुदान देण्यात आलेलं आहे ते अनुदान खरंच पुरेसं आहे का, किंवा या महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्याच्या कोपराला गूळ लावलेला आहे का, किंवा जे देऊन शेतकऱ्यांना भूलथापा मारण्याचं काम केलेलं आहे का. आपण या ठिकाणी वेगवेगळ्या वेगवेगळ्या गावातून शेतकरी बांधव आलेले आहेत, पत्रकार बांधव आले आहेत. आपल्यासोबत सगळ्यात प्रथम अगोदर रोडगी इथून शेतकरी बांधव आलेले आहेत. तर मामा, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जे नुकसान भरपाई चे जे हेक्टरी बावीस हजार रुपये अनुदान जाहीर केले करण्यात आलेले, या संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे? नाव
आनंदराव रामजी कदम रोडगी. बावीस हजार रुपये आले आणि आम्हाला एवढं काय भरती होणार आहे आमचं? काही काहीच होत नाही ना.
आपली अपेक्षा काय आणि आपली शेतकऱ्यांना पुरेसं अनुदान किती मिळायला पाहिजे होतं?
जास्त मिळायला पाहिजे ना आम्हाला. आता बावीस हजार काहीच होत नाही आमचं, एवढं ते नुकसान झालं आहे आमचं.
आपण पाहून घेतलं की रोडगी येथील शेतकरी आपल्यासोबत लोण येथील सरपंच चंद्रमुनी लोणे आहेत. आपण एक शेतकरी म्हणून काय सांगाल आणि सरपंच या अनुषंगाने काय माहिती द्याल?
मुळात शासनाने जे दो मे दोन हजार पंचवीस ला झालेल्या केळीच्या नुकसानीमुळे दोनच महिन्यात का होईना शासनानं तात्काळ शेतकऱ्याची दखल घेऊन त्या ठिकाणी बावीस हजार रुपये दिले आहेत. मुळात ही रक्कम फार कमी आहे. आमची शासनाला अशी विनंती आहे, हेक्टरी बावीस हजारामध्ये आपण वाढ करून शेतकऱ्याच्या लागवडीनुसार त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी व एक शेतकरी या नात्याने आपणास विनंती करतो, ज्या शेतकऱ्याचे पीक विमे, केळीचे विमे भरले आहेत ते विमे सुद्धा आपण देण्यासाठी केळी विमा कंपनीला आपल्या स्तरावरून सूचना देऊन, आदेश देऊन शेतकऱ्याच्या आर्थिक उन्नतीमध्ये आपण सहकार्य करावं ही आमची मागणी आहे.
खूप छान. त्या एक सरपंच या नात्यानं चंद्रमुनी लोणे यांनी मागणी केलेली, मी अभिनंदन करतो तुमचं. आपल्यासोबत व्यंकटराव साखरे जिल्हा परिषद माजी सभापती आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया करेन. आणि सगळ्यात महत्वाचा विषय की त्यांच्याकडून त्यांचं स्वतः ते स्वतः शेतकरी आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये अर्धापूर शहरामध्ये त्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, आपण काय प्रतिक्रिया द्याल?
शासनानं जे बावीस हजार रुपये अनुदान मंजूर केलेलं आहे हेक्टरी, आता सांगायचं म्हणलं तर बावीस हजार कुठल्या बेसवर केलं हेच कळत नाही. लावायला लागवड जर लावायला जर आम्ही त्या मजुराला चार हजार केळी लावण्यासाठी जर दिल्या एक हेक्टरमध्ये, तर जवळजवळ ते चा दहा हजार दहा रुपयाप्रमाणे चाळीस हजार रुपये नुसते लावण्याची मजुरी चाळीस हजार रुपये होते आणि शासनाने एका हेक्टरचे बावीस हजार रुपये दिले. याचा अर्थ हा आहे की शासनाने कुठल्या बेसवर दिली मदत हेच कळायला मार्ग नाही.
आपली आपली अपेक्षा काय आहे?
काय किमान किमान आमची अपेक्षा एवढी आहे की आम्ही जे रोप आणून लावलं होतं त्या रोपाची किंमत आहे अठ्ठावीस हजार रुपये आणि लावणीचा खर्च पाच हजार रुपये, म्हणजे ते जवळजवळ तेहतीस रुपयाला काडी आम्हाला नुसतं लावण्याचं पडलं. किमान लावण्याचा खर्च तरी मिळावा. तेहतीस रुपये बुडाप्रमाणे चार हजाराचे चार त्रिकम बारा म्हणजे जवळजवळ सव्वा लाख रुपये
हेक्टरी
हेक्टरी, किमान लाख दीड लाख रुपये एका हेक्टरला द्यायला पाहिजे होते किमान. म्हणजे पुन्हा जर आपण लावायचं म्हटलं तर किमान तेवढे लावणीचे पैसे तेवढे तरी होतात. केळीला तसा पाहिलं तर एका बुडाला शंभर रुपये खर्च आहे, एका झाडाला शंभर रुपये खर्च आहे आणि नंतर जो भाव राहील त्या भावाप्रमाणे ते पैसे त्याला होतात. दोन अडीचशे रुपयाप्रमाणे ते झाड जाऊ शकतं जर शंभर रुपये खर्च केला तर, म्हणजे त्याला काहीच नाही, एका वर्षामध्ये तो त्याचे पैसे दुप्पट करतो. पण परिस्थिती अशी झाली की एका रात्रीमध्ये मळ्याचं होतं ते नव्हतं झालं आणि चार हजार केळीला जवळजवळ चार लाख रुपये खर्च झाला आणि चार लाख रुपये खर्च होऊन चाळीस हजार रुपये सुद्धा त्यामधून जमा झाले नाहीत आणि शासनानं फक्त आम्हाला दिले बावीस हजार रुपये. आमचं कमीत कमी दोनशे रुपयानं जरी धरलं आपण, शंभर रुपये खर्च झाला आणि शंभर रुपये वाढून आले तर आठ लाख रुपये यायला पाहिजे होते. ते सोडा, सरकार काय तेवढं भरती करून देणार नाही. किमान लावगणीचा खर्च एक दीड दोन लाख रुपये तरी शासनाकडून येतील अशी अपेक्षा होती.
आपण जाणून घेतलं की किमान लावगडीचा तरी खर्च शासनानं द्यायला पाहिजे होता, ही सगळ्यात मोठी खंत आहे. एवढं मोठं अतोनात नुकसान होऊन सुद्धा हे कोपऱ्याला गुळ लावल्यासारखं असं सरळ सरळ असं त्यांच्या बोलण्यातून निघतं. आपल्यासोबत माजी सभापती पप्पू बेग आहेत. आपण राजकारणी प्लस शेतकरी म्हणून आपण काय मत सांगाल?
नाही, दोन हजार पंचवीसचे जे शासनानं जे रक्कम मंजूर मंजूर केली ते अशीच अतिशय कमी मदत आहे. मी तर म्हणालो की याच्यामध्ये कोणते निकष लावले, एन डी आर एफचे निकष लावले काय, आपलं जे बुडला खर्च ते जसा सागर साहेब म्हणले त्या हिशोबानं म्हणले तर किमान याला दीड लाख रुपये तरी हेक्टरी द्यायला पाहिजे. आणि दुसरा म्हणजे शासनानं एक हमी भाव डिक्लेअर केला पाहिजे हो. आता केळीचे भाव आपली तुम्हाला माहिती आहे की आज सहाशे सातशे रुपये आहे. हे जे पिळवणूक व्हायली शेतकरीची मालाबद्दल हे बद्दल व्यापारी व्यापारी जे नुकसान करायले, कुठेतरी यांचं नियंत्रण पाहिजे. ते नियंत्रण शासन कोणाचाही राहू द्या, मात्र ते नियंत्रण ठेवलं पाहिजे. आणि शासनाने जे निधी दिली फार कमी निधी आहे मी तर म्हणाल, त्याच्यापेक्षा आज जे आहे आता ऑगस्ट चालू झाला, माला माल माल खराब व्हायला लागले, केळीचे भाव माझ्या माहितीप्रमाणे पाचशे सहाशे वर झाले, तर कुठेतरी शासनाने याच्यावर अंकुश ठेवायला पाहिजे, हमी भाव दिला पाहिजे, असं माझं मत आहे.
खूप छान आहे की शेतकऱ्यांना केळीसाठी खास करून हमी भाव द्यायला पाहिजे, ही संकल्पना सुद्धा खूप महत्वाची आहे. आपल्यासोबत अ, पांगरी येथील शेतकरी आहेत की शेतकरी मामा अ, जाधव आहेत. आपण शेतकरी तरुण अ, शेतकरी आहेत, त्यांचं सुद्धा टोमॅटो असेल, केळीचा असेल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते सुद्धा शे- अर्धापूर तालुक्यातील पांगरी या गावचे शेतकरी खूप नुकसानग्रस्त आहेत. आपण तरुण शेतकरी म्हणून काय सांगाल आणि तरुणांनी काय कशा पद्धतीने शेतकरी करायला पाहिजे अशा परिस्थितीत?
शेती तर सध्या करायला आपल्याला परवडणार नाही, कारण शासन हमीभाव देत नाही. हमीभाव त्याच्यानंतर दुष्काळ येतो, पा पाणी वारं, त्याच्यामुळे आताच मे मध्ये झालेला वादळी वारा, त्याच्यामध्ये अतोनात केळीचं नुकसान झालं. जवळपास पन्नास टक्के शेतकऱ्याचं नुकसान झालं. हेक्टरी लागवडच आहे शेतकऱ्याचा एक लाख रुपये, दोन लाख रुपयाच्या जवळपास, दीड लाख पकडा, तर मदत भेटते बावीस हजार रुपये. तर बावीस हजारामध्ये शेतकरी काय करणार? ही लागवड झाली, खर्च झाला, हे शेतकरी ते शेतकऱ्याला मिळतात बावीस हजार, पण विमा भरलेल्यांचं पण परिस्थिती काय आहे?
तुम्ही शेती करताय तेव्हापासून एवढं नुकसान आतापर्यंत कधी झालंय का? आणि नुकसान झाल्यामुळे तुम्ही पुढे शेती करणार का खच्चीकरण न होऊ देता पुन्हा शेती चालू करणार?
आता शेती तर करावंच लागणार, पण शेतकऱ्याचं दुर्दैवच आहे. शेती करून मोबदला मिळायला पाहिजे.
शासना सरकारला आपण काय मागणी मांडणार?
सरकारला एवढंच म्हणू शकतो की शेतीला हमी भाव द्या आणि जे पीक विमे भरलेले आहेत शेतकऱ्यांनी, आता मी स्वतः एका हेक्टरचा साडेआठ हजार रुपये पीक विमा भरलेला आहे, परंतु शासनाकडून किंवा विमा कंपनीकडून त्या केळीची नुकसान भरपाई विमा मिळेल किंवा नाही मिळेल याची काही हमी राहिलेली नाही. विमा कंपनीला जर बोलायला गेलं तर वाऱ्याचा वेग दाखवलेला नाही, त्यामुळे बऱ्याच अडचणी येत आहेत.
ही सुद्धा मोठी खंत आहे की श- विमा कंपनीवाल्यांनी अ, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची मदत न करता उलट वाऱ्याचा वेग कमी आहे, वाऱ्याचा वेग व्यवस्थित दाखवलेला नाहीये व असे असे काही कारण दाखवून या ठिकाणी अ, शेतकऱ्यांच्या खरंच अ, दुर्दैव आहे की त्यांना विमा कंपनीवाल्यांनी सुद्धा मदत केली नाही. आपल्या सोबत लहान येथील सरपंच आहेत सदाशिवराव अ, सदाशिवराव सरपंच आणि शेतकरी म्हणून आपण काय अ, या बावीस हजाराबद्दल आपलं काय मत व्यक्त करणार?
शासनानं जे आज रोजी शेतकऱ्याची तुटपुंजी मदत केलेली आहे बावीस हजार हेक्टरी, ते का आम्हाला योग्य वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की आम्ही मागणी केली होती हेक्टरी कमीत कमी एक लाख रुपयाची, तशी तर दोन लाखाची केली, पण आम्हाला अपेक्षा होती कमीत कमी एक लाख रुपयाची. पण शासनानं आम्हाला बावीस हजार रुपये देऊन हेक्टरी जे एक शेतकऱ्याची फसवणूक केली आहे. शासनाजवळ उद्योगपतीचे कर्ज माफ करायला पैसा आहे, पण शेतकऱ्याचं अनुदान द्यायला त्यांच्या तिजोरीमध्ये एक रुपया नाही असं त्यांनी दाखवत आहेत. म्हणजे आजची परिस्थिती अशी आहे की पाहता उद्योगपती करोडपती झाले आणि शेतकरी हा हवालदिल म्हणजे भिकारी झाला, असं शासनाच्या नजरेत त्यांनी शेतकऱ्याचे जे आज हे केलं आहे, हेंडसाळपणा केला आहे, ते आम्हा शेतकऱ्यांना आम्ही त्यांचा म्हणजे कधीही त्यांच्यावर हे राहणार नाही. आम्ही
आपण सरपंच म्हणून सरकारला काय आव्हान करणार किंवा काय काय मागणी आहेत का आपल्या?
आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की शासनाने जे आज रोजी अशी जी मदत जाहीर केली, आज रोजी हवामान केंद्र आमच्या इथं बसवलं आहे, प्रत्येक ग्रामपंचायतला बसवलं आहे, पण हवामान केंद्र बसवलं पण त्याचा काय फायदा आहे ते अजून आम्हाला निश्चित कळत नाही. अगोदर पण हवामान केंद्र बरेच ठिकाणी बसवलं होतं. हवामानाचा वेग जे आहे त्या वेगानुसार जे वारं आहे त्याचा जे अंदाज होता तो अंदाज शासनाने एकदम चुकीचा ठरवला आहे. त्यामुळे ना आम्हाला आज जे बावीस हजार हेक्टरी मदत मिळाली त्याच्यावर आम्ही समाधान नाही आहोत.
मग ती जे हवामान केंद्र बसवलं त्या कंपनीवर किंवा सरकारवर काही गुन्हे दाखल व्हावेत असं आपल्याला वाटते का?
सरकारवर गुन्हे दाखल करायला शेतकरी तेवढा मोठा सरकारने होऊ दिला नाही. उद्योगपती गुन्हे दाखल करू शकतात, त्यामुळे त्यांच्या भीतीने त्यांनी त्यांचं कर्ज माफ केलं आहे. पण शेतकऱ्याचे अजून जे आश्वासन दिले कर्ज माफ तर सोडून द्या, बावीस हजार हेक्टरी मदत देऊन शेतकऱ्याची जे फसवणूक केली आहे त्यामुळे शेतकरी त्याला कदाही माफ करणार नाही सरकारला.
खूप छान सरपंच या नात्यानं खूप छान मागणी केलेली आहे, मतही व्यक्त केलेले आहे. आपल्यासोबत शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि ते शेतकरी म्हणून आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेले आहेत. त्यांचे सुद्धा काही प्रमाणामध्ये लोन या गावचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान सुद्धा झालेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, या बावीस हजारामध्ये तुम्ही एक शेतकरी म्हणून समाधानी आहात का?
बावीस हजार हे त्यांनी जी घोषणा केली खरोखरच एक शेतकऱ्याचा खूप मोठा अपमान आहे यामध्ये. आताच आपल्या रोडगीकर साहेबांनी जे सांगितलं, आपल्या साखरे साहेबांनी, या बावीस का अठ्ठावीस रुपयाला एक रोप मिळते आणि बाकी त्याचा खर्च औषधाचा खताचा जर खर्च जर धरला पस्तीस चाळीस रुपयापर्यंत त्याची एका याचा खर्च आहे आणि बाकी नेण्या आणण्यासगळं ते कमीत कमी शंभर रुपयाला झाड पडते. तर एवढे पंचवीस सव्वीस रुपयाला झाड जे आज शेतकऱ्यांना जे अनुदान म्हणून दिलं आहे, एक खूप शेतकऱ्याचा अपमान आहे. आणि यामुळेच वा ऊन वारा पाऊस हे ज्या अडीअडचणी जर असतात आणि त्याबरोबर असं जर शासनाने जर असं शेतकऱ्यावर एवढा मोठा जर अन्याय केला तर एक खूप मोठी खंताची गोष्ट आहे. आणि आपल्याला वाटतंय शेतकरी हा राजा, आपण शेतकरी राजा म्हणजे फक्त मा नावाला म्हणतो, पण शेतकरी खूप मोठा गरीब आहे, शेतकऱ्यावर सर्वस्व आहे, परंतु शेतकऱ्यांची सर्वात जास्त दयनीय अवस्था आहे. आमचे नवीन तरुण शेतकरी यांनी सुद्धा आपल्याला सांगले काही, कारण येणाऱ्या काळामध्ये नवीन शेतकरी तयार कसे होणार? आपण शासन बी त्याला मदत करणार नाही, निसर्ग सुद्धा त्यांना मदत देत नाही, त्यामुळे येणारा काळ सुद्धा खूप शेतकऱ्यांसाठी कठीण आहे. आता तर आहेच, परंतु असे जर राहिलं, चालत राहिलं. शासनानं विचार करायला पाहिजे की आपणच त्यांनी ज्यावेळेस ही घोषणा केली त्यावेळेस त्यांना सुद्धा वाटलं वाटलं असेल की आपण तुटपुंजी त्यांना मदत करतो, परंतु ही गोष्ट आहे शासनाने खरोखर शासनावर सर्व शेतकरी मधून एवढा नाराज आहे की बस यापेक्षा शेतकऱ्याचं दुर्दैव नाही एवढा.
आपण जाणून घेतलं की अशीच परिस्थिती राहिली तर येणारा काळ हा शेतकऱ्यांसाठी खूप वाईट परिस्थिती राहील. आपल्यासोबत आहेत सगळ्यात अनुभवी आणि खास करून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारे अर्धापूर तालुक्यातील शेतकरी तथा शेतकऱ्यांचे नेते हनुमंतरावजी राजेगोरे. आपण सगळ्यात महत्त्वाचा घटक मानला जातो की शेतकरी हा राजा आहे, पण जी मदत आज शेतकरी शेतकऱ्यांच्या राजाला दी शासनाने केलेली आहे त्या बाबतीमध्ये आपण थोडक्यात काय माहिती द्याल?
आपण जर पाहिलं तर एनडीआरएफच्या निकषानुसार कुठल्याही नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना मदत मिळते. मार्च दोन हजार तेवीस मध्ये भाजप, अजितदादा आणि शिवसेनेचे सरकार होतं. याच सरकारने मार्च दोन हजार तेवीस मध्ये एनडीआरएफचे निकष बदलले होते आणि दोन हेक्टर पर्यंतची जी काही मर्यादा होती ती वाढून तीन हेक्टर केली होती. सोबतच जे काही हेक्टरी मर्यादा होती, जी रक्कम होती बागायतीसाठी ती जवळपास छत्तीस हजार रुपये केली होती. म्हणजे तीन हेक्टर पर्यंत छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टरी मदत मिळेल अशी त्यामध्ये तरतूद केली होती. पण याच सरकारने गेल्या म्हणजे गेल्या महिन्यामध्ये म्हणजे तीस मे रोजी तीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन जी आर काढला. त्याच्यामध्ये त्यांनी जुनी मर्यादा कमी करून तीन हेक्टरहून दोन हेक्टरवर आणली आणि जो छत्तीस हजारचा जी काही मर्यादा होती प्रति हेक्टरी ती कमी करून साडेबावीस हजार हेक्टरवर आणली. म्हणजे सरकारनं सरळ सरळ चौदा ते पंधरा हजार रुपये प्रति हेक्टरी रक्कम कमी केली, तसेच एक हेक्टर क्षेत्र सुद्धा कमी केलं. म्हणजे आम्हाला तर असं वाटायला लागलं की सरकारला काय स्वप्न पडलं होतं काय की पुढे नैसर्गिक आपत्ती येणार आणि आपल्याला पैसे द्यावे लागणार आहेत. त्यामुळे सरकारनं ही रक्कम कमी करून शेतकऱ्यांच्या पाठीत अप्रत्यक्षरित्या खंजीर खुपसला आहे. विशेष म्हणजे याच सरकारने कालच्या विधानसभेमध्ये त्यांचं जे काही इलेक्शन कॅम्पेन होतं त्याच्यामध्ये या गोष्टीचा ठळकपणे उल्लेख केला होता की आम्ही मर्यादा वाढवलेली आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला मदत करा किंवा मतदान करा. प्रत्यक्षामध्ये सरकारनं हा निकष बदलून शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. आणि राहिला बागायती पिकांचा विषय, तर महत्वाचं म्हणजे बागायती पिकांमध्ये आज पाहायला गेलं तर जो उत्पादन खर्च जो आहे, खत असेल, बियाणं असेल, औषधी असेल, याच्या खर्चामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. त्या मानाने बघायला गेलं तर शासन नको त्या ठिकाणी पैसा खर्च करतं. इथून आपल्या इथून शक्तीपीठ महामार्ग चाललाय, शक्तीपीठ महामार्गावर शहाऐंशी हजार कोटी रुपये सरकार खर्च करायला तयार आहे, पण इथे शेतकऱ्यांना छत्तीस हजार रुपये हेक्टरी द्यायला तयार नाहीये. याच्यावरतून सरकारची भूमिका लक्षात येते. सरकार हे शेतकऱ्यांचं नसून फक्त कॉर्पोरेट कल्याणकारी जे काही लोक आहेत त्यांच्यासाठी सरकार काम करते असा आमचा आरोप आहे.
आपण पाहिलं की खरंच आणि स- सगळ्यात महत्वाची गोष्ट की ज्या घटकाला पैशाची आवश्यकता आहे, ज्या घटकासाठी, जो घटक देशासाठी महत्वाचा आहे, त्या ठिकाणी सरकार कुठल्याही प्रकारचं उपाययोजना करत नाही आणि नको तिथं खर्च करतो. मी आज Bhagyashesh वार्तासोबत शेतकरी बांधवांसोबत चर्चा केलेली आहे. माझ्यासोबत कॅमेरामॅन जगदीश अं, राऊतसह मी आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, कारण की हा स- महत्वाचा विषय आहे, शेतकऱ्यांचा विषय आहे आणि तुम्ही जर शेतकरी असाल तर कमेंट करून सांगाल. मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.